हुपरी शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट स्वबळावर लढणार. हुपरी शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजगुरुनगर येथील जिव्हेश्वर भवनमध्ये कार्यकर्त्यांची आढावा बैठक व इच्छुक उमेदवारांच्या गाठीभेटी शहराध्यक्ष अभिजित देसाई यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या उत्साहात पार पडली. या आढावा बैठकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर यांनी हुपरी नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान आम्ही स्वबळावरती निवडणूक लढवणार आहोत व प्रत्येक वॉर्डामध्ये आमचा उमेदवार देऊन विजय करून त्यांना सत्तेमध्ये आणणार आहोत, असे घोषित केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून वेगवेगळ्या असलेल्या शासकीय योजना, बचत गट योजना, शेतकरी योजना अशा अनेक योजना पोहोचवणार असून प्रत्येक नागरिकाच्या अडचणीसोबत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्ष हा खंबीरपणे उभा राहील व त्या अडचणीतून त्यांना सोडवेल, असे त्यांनी सांगितले. यावेळी शिरीष देसाई, संभाजी पवार, हर्षवर्धन चव्हाण, अभिजित देसाई, वैशालीताई कंगणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षास बळ देण्याचे एक निश्चय करून निवडणूक लढवणार असल्याचे घोषित केले. यावेळी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील असुर्लेकर, तालुका अध्यक्ष शिरीष देसाई, हातकणंगले विधानसभा अध्यक्ष संभाजी पवार, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष हर्षवर्धन चव्हाण, शहराध्यक्ष अभिजित देसाई, युवा तालुका अध्यक्ष आकाश कांबळे, हुपरी महिला शहराध्यक्षा वैशालीताई कंगणे, काळे सर, सतीश तानवडे, दिलावर तांबोळी, राजू माणकापुरे, अल्ताफ मुल्लानी, सुनील माळी आदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थितीत होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, हुपरी.